मैत्रीण गेले 3 महिन्यांपासून बोलत नसल्याच्या रागातून घरात घुसून पती पत्नीने साहित्याचं नुकसान करत बेदम मारहाण केल्याची घटना घडलेली आहे. सदरचा मारहाणीचा प्रकार हा गुरुवार दिनांक 25 एप्रिल रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास वाल्मिकी आवास येथे घडला. या प्रकरणी जखमी महिलेने SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या रियाज हेरवाडे आणि रेश्मा रियाज हेरवाडे या पती पत्नी विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पीडित महिला आपल्या कुटुंबियांसह जुना बुधगाव रोडवर परिसरात राहतात. त्या एका हॉटेलमध्ये काम करतात. याच परिसरात राहणारा संशयित रियाज हेरवाडे हा गंगा यांचा मित्र आहे. गेल्या 3 महिन्यापासून पीडितेने रियाज याच्याशी बोलणे बंद केले होते. त्यावेळी संशयित रियाज याने माझ्याशी का बोलत नाहीस असं म्हणत त्यांना मारण्याची धमकी दिली. दरम्यान गुरुवार दिनांक 25 एप्रिल रोजी पीडिता हॉटेलमध्ये कामासाठी गेल्या असता संशयित रियाज हा त्या ठिकाणी गेला. त्याने लाकडाच्या फळीने त्यांना मारहाण केली. यावेळी हॉटेलच्या मालकाने मध्यस्थी करून सदरची भांडणे सोडवली. त्यानंतर रात्री 9 वाजण्याच्या सुमारास त्या घरी आल्या असता संशयित रियाज आणि त्या ठिकाणी पत्नी हे दोघे त्यांच्या घरी आले. तुझ्या मालकाचा मला मारायचा काय संबंध असं म्हणून घरातील साहित्याची तोडफोड करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यानंतर त्रास असह्य झाल्याने पीडित महिलेने फिनेल प्राशन केले. यावेळी त्यांना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. यानंतर पीडितेने SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पीडितेच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.